हाय, Dombivlikar Sapna Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि माझी पट्टी काढलेली आहे, तुम्हाला मी थोडंसं दाखवते. पट्टी काढल्यानंतर पाहू शकता इकडे डोळ्याला आतमध्ये टाके मारलेले आहेत. आता हे टाके कधी काढणार तर पंधरा दिवसाच्या नंतर ह्या वरच्या डोळ्याचे टाके काढणार. आतून पण टाके मारलेले आहेत. सगळेजण मला विचारतात की ताई तुमच्या डोळ्याला काय झालं किंवा कसं काय झालं. तर मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपल्यामध्ये आपल्याबरोबर एखादा हादसा होतो किंवा आपण त्याला ॲक्सिडेंटच बोलू शकतो ना, या ज्या घटना आपल्यासोबत घडतात त्या ॲक्सिडेंटसारख्याच असतात ना, अचानक होतात. तसंच समजा की एक ॲक्सिडेंट होता एका प्रकारचा, तो जो माझ्यासोबत झालेला होता. जन्मल्यानंतर काही लोकांना अपंगत्व येतं किंवा आपण आपल्या शरीराचा एखादा हिस्सा गमावून बसतो आणि काही लोकं तर जन्मताच अपंग असतात. असं प्रत्येकाच्या नशिबामध्ये बोलतात ना, जे लिहिलेलं असतं ना परमेश्वराने तेच होतं किंवा होत राहतं. मेजर सर्जरी असल्यामुळे लवकर लगेचच काय होणार नाही. सगळेजण विचारतात ताई मग काय झालं, आता कसं करणार पुढे. सो आता सध्या पट्टी काढलेली आहे, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी हे टाके काढणार, त्याच्यानंतर पुढची काही प्रोसेस असणार ते तुम्हाला मी सांगणारच व्हिडिओमधून. आणि मला ना खूप घरामध्ये आता कंटाळा यायला लागलेला आहे. आता एक आठवडा झाला मी बसलेली आहे. मला आपल्याला कसं काम करायची सवय असते ना, त्याच्यामुळे काय बसून बसून मला एवढा कंटाळा आला की असं वाटतं स्कूलमध्ये जायची, साईला आणायला किंवा सोडायला. आणि आता जास्त काम पण नाही सांगितले डॉक्टरांनी, पंधरा दिवस एकदम व्यवस्थित अशी काळजी घ्यायला सांगितली. गॅसच्या जवळ जायला नाही सांगितलं, तरी पण आम्ही दोघंजण ॲडजस्ट करतो. आई पण येते मदतीला, आई असते, मिस्टर असतात. आणि हे हे ड्रॉप दिलेले आहेत, हे सात दिवस दिवसातून सात वेळा ड्रॉप टाकायचे आहेत. हे दोन ड्रॉप आहेत एक एक तासाने हे दिलेत. आणि ही एक ट्यूब दिलेली आहे, ती रात्रीची टाकायची आहे. संध्याकाळचं मलमसारखं आहे ते, असं टाके आहेत ना जिथे तिथे लावून ठेवायचं आहे टाक्यांना. आणि खूप सगळ्यांनी मला विचारलं किंवा माझी काळजी घेतली, खूप मला मस्त वाटलं. फेसबुकला जास्त माझ्या फ्रेंड सर्कल आहे, त्याच्यामुळे तिकडे मला जास्त मेसेज आले. त्यांचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी एवढे मनापासून मला विचारलं त्याबद्दल. आणि व्हॉट्सअपला सगळ्यांनी मेसेज केले किंवा काही लोकांनी फोन कॉल्स पण केले, त्यांनी सगळ्यांनी विचारले. तर ठीक आहे, मोठी सर्जरी असल्यामुळे दोन महिन्याचा आपल्याला अवधी दिलेला आहे डॉक्टरनी कंप्लीट व्हायला. पूर्ण सर्जरी दोन महिने लागणार, त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रोसेस असणार, त्या टप्प्याटप्प्याने करत राहणार. तोपर्यंत मला डोळ्याची माझ्या काळजी घ्यायची आहे. आणि आता जे मेडिसिन आहे ते चालू आहे माझं, ते मी खाते. खाण्याचं पथ्यामध्ये काही डॉक्टरने सांगितलं नाही की पथ्य वगैरे काय पाळायचे, तरी पण मी थोडं पाळते, कारण आतून पण टाके आहेत, बाहेरून पण टाके आहेत त्याच्यासाठी. आणि ठीक आहे, आता घरी बसून थोडा कंटाळा आलेला आहे.
दिवसभर एकटीच असते. साई स्कूलमध्ये जातो, मिस्टर कामाला जातात, आई येते दुपारची, मग ती थोडं कपडे लादी वगैरे करून जाते. थोडंसं काय सांबर भात असं करते. संध्याकाळी मग मिस्टर आल्याच्यानंतर आम्ही चपाती भाजी बनवून ठेवतो, जे आम्ही सकाळी खातो. आता काय करणार, ॲडजस्टमेंट करायला लागते, कारण सकाळी लवकर एवढं जमत नाही उठायला, किंवा मिस्टरांना पण जायची घाई असते. त्यासाठी चपात्या आम्ही रात्रीच्या बनवून ठेवतो आणि मग सकाळी आम्ही त्या चपात्या खातो. सो आता चला ड्रॉप टाकायचं आहे, आराम करते. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.